खरंच अजित पवारांमुळे महायुतीचं नुकसान होणार आहे का? नमस्कार, ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपल्याला माहिती आहे, आपण सत्ता सुंदरी स्वयंवर नोव्हेंबर दोन हजार चोवीस ही विशेष व्हिडिओ मालिका सुरू केली आहे. या भागात आपण राज्यातील सत्ताधारी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्याबद्दल बोलणार आहोत. अजित पवार यांना सोबत घेऊन राज्य विधानसभेची निवडणूक लढवली तर महायुतीला यश मिळेल की नाही, असा प्रश्न अनेक त्यांच्या समविचारी संघटनांनी उपस्थित केलेला आहे. आपण अजित पवार यांची पत्रिका पाहून लोकांच्या मनातील या प्रश्नाचं थेट उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर खाली कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया अवश्य कळवा. खरं तर आपण खूप लोकांच्या पत्रिका पाहतो तेव्हा लक्षात येतं की प्रत्येक पत्रिका ही वेगळी असते, प्रत्येक पत्रिकेची दिशा देखील वेगळी असते. आज आपण अजित पवार यांच्या पत्रिकेचा अभ्यास करीत आहोत. मागे जेव्हा आपण अजित पवार यांची पत्रिका अभ्यासाला घेतली होती तेव्हा अनपेक्षितपणे त्यांना काहीतरी यश मिळेल, पद मिळेल हा विषय समोर आणला होता. त्याप्रमाणे घडलं देखील होतं. कुणाच्या धानीमनी नसताना ते उपमुख्यमंत्री झाले. त्या पत्रिकेला त्यावेळी तसे योग होते. आज जेव्हा आपण त्यांची पत्रिका पाहतो तेव्हा ती एका वेगळ्या वळणावर पोहोचली आहे. कोणत्याही पत्रिकेत महादशा आणि अंतर्दशा हे मुख्य यांचं कार्यकत्व असतं आणि गोचर देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. आता आपण अजित पवार यांची पत्रिका पाहिली तर त्यांना बुधग्रहाची महादशा आहे. बुधग्रह त्यांच्या पत्रिकेतील लग्नेश आणि चंद्र पंचम स्थानाचा अधिपती आहे, म्हणजे त्रिकोणाचा अधिपती असल्यामुळे त्याचे शुभ परिणाम या महादशेत मिळणार आहे. परंतु आपण जेव्हा म्हणतो की शुभ परिणाम त्यांना मिळणार आहेत तर ते त्यांना मिळणार असतात, मात्र त्यांच्यासोबत जे सहकारी येतात किंवा इतर अनेक बाबी येतात ते देखील प्रभाव करतात. आज आपण त्यांचे सहकारी आणि त्यांची होणारी प्रगती या दृष्टीने विचार करत आहोत. कारण अजित पवार जेव्हा महायुतीत गेले तर कुठेतरी महायुतीचं नुकसान झाल्याचं लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत तोच परिणाम दिसून येईल अशी शक्यता बी जे पी आणि आर एस एसला वाटत आहे. मग या दृष्टीने जर पत्रिकेचा विचार केला तर शक्यता आहे का? हो, शक्यता आहे.
मी पुन्हा एकदा सांगते, आमचा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही. आपण फक्त चर्चेतल्या राजकीय व्यक्तींची पत्रिका लोकांच्या आग्रहाखातर पाहत असतो. त्याच दृष्टीने आपण अजित पवारांच्या पत्रिकेत शिरत आहोत. तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला आमच्या या मालिकेतील पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर आपण पाहत आहोत अजितदादा पवार यांची पत्रिका. अजित पवार हे दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या पक्षात आहेत त्या पक्षाला कुठेतरी नुकसान घडताना दिसून येत आहे. याला कारण म्हणजे लग्नेश आणि सप्तमेश किंवा राशीस्वामी आणि चंद्रापासून येणारा सप्तमेश यांचा आपण अभ्यास करतो तेव्हा त्यांच्यात महादशा बुधग्रहाची आणि अंतर्दशा राहू ग्रहाची आहे. राहूच्या धनस्थानात गुरु आहे, याचाच अर्थ गुरुच्या व्ययात राहू आहे. त्यामुळे अजित पवार यांना फायदा होईल की नुकसान हा विषय आपण स्वतंत्र पुढे घेऊ. पण अजित पवार हे ज्या पक्षात असतील त्या पक्षाला या काळात नुकसान होईल. अर्थात ही कायमस्वरूपी घटना नसते, ती तात्पुरती असते. याचे अनेकांना वाईट किंवा चुकीचं वाटू शकतं, मात्र पर पत्रिका अनेक पद्धतीने प्रभाव करीत असते. तुमची पत्रिका तुमच्यावर प्रभाव करते, नातेवाईकांवर प्रभाव करते, आईवडिलांवर प्रभाव करते, जोडीदारावर प्रभाव करते, तुम्ही ज्या पक्षात असतात त्या पक्षावर करते, देशावर करते, तसंच देशाची पत्रिका तुमच्यावर करते, राज्याची पत्रिका तुमच्यावर करते, कारण हे सगळं कुठेतरी एकमेकांशी संलग्न आहे. वैयक्तिक आणि वेगळं काही नसतं, सगळं एकमेकांशी कनेक्टेड असतात. आश्चर्याची बाब म्हणजे निसर्ग या दोन्ही गोष्टी शांतपणे घडवून आणतो, जी आपल्या आकलनापलीकडची गोष्ट आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा विरुद्ध गोष्टी एकाच वेळी पत्रिकेत दिसून येतात आणि ते देखील एक मोठं आश्चर्य आहे असं आपण म्हणू शकतो. अर्थात अजित पवार यांची पत्रिका पाहिली असता लोकांच्या मनात जो प्रश्न येतोय तो म्हणजे त्याच्यामुळे पक्षाचं नुकसान होण्याची शक्यता आहे का? तर आहे, नक्कीच आहे. इथे एक महत्त्वाची बाब लक्षात घ्यावी लागेल. आपण जेव्हा महाराष्ट्र राज्याची पत्रिका पाहतो तर नोव्हेंबरमध्ये निवडून येणारा पक्ष किंवा निवडून येणारी राजकीय सत्ता फार दिवस टिकेल अशी शक्यता अजिबात दिसत नाही. या काळात येणारी सत्ता लवकरच कोलमडणार आहे. त्यामुळे आताचं निवडून येणं किंवा न निवडून येणं हे तेवढंच महत्त्वाचं असणार नाही. पण तरीसुद्धा अजित पवार महायुतीत असले तर महायुतीचं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे जरी सर्व खरं असलं तरी इथे एक निसर्गाची गंमत आहे. अजित पवार ज्या पक्षात असतील त्या पक्षाला जून दोन हजार सव्वीस नंतर प्रचंड विकासाची आणि प्रगतीची संधी मिळेल.
ती संधी देखील तेवढीच मोठी असेल. अजित पवार यांच्या वैयक्तिक विकास देखील मोठा होईल. ते ज्या पक्षात असतील त्या पक्षाचा देखील विकास होईल. मात्र ही घटना जून दोन हजार सव्वीस नंतर घडून येईल. जून दोन हजार सव्वीसच्या अगोदर आणि नंतरमध्ये हा एक मोठा फरक दिसून येत आहे. अजित पवार यांची पत्रिका पाहत असताना त्यांना बुध ग्रहाची महादशा आणि त्याच्यात आता राहूची अंतर्दशा सुरू आहे. त्यांच्या पत्रिकेत हे दोन्ही ग्रह कारक असले तरी ते सहा आणि आठ स्थानाशी संबंधित आहे. म्हणजे कुंभ राशीची ही पत्रिका आहे. कुंभ राशीच्या षष्ठात बुध आणि अष्टमात राहू आहे. सहा आणि आठचा संबंध आल्यामुळे इथे देखील एक मोठा विरोधाभास घडून येताना दिसतोय. कारक ग्रह आहे ते प्रगती घडवून आणतील, त्यासाठी प्रचंड संघर्ष, प्रचंड आर्थिक नुकसान करतील. तसंच कुठेतरी मानसिक त्रास किंवा प्रतिष्ठेला तडा जाऊ देणं हा विभाग इथे दिसून येतो. गोचरचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा शनिदेव कुंभ राशीतून प्रवास करीत आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला ते राशी परिवर्तन करून मीन राशीत जातील. अजित पवार यांच्या मूळ पत्रिकेत केतू विराजमान असल्यामुळे एक नकारात्मक प्रभाव त्यांच्यावर होईल. कौटुंबिकदृष्ट्या एक वेगळ्या संघर्षाला त्यांना सामोरं जावं लागेल. शनीनंतर आपण जर गुरुचा विचार केला तर गुरुचं गोचर सध्या वृषभ राशीतून सुरू आहे. त्यांना गुरु मे महिन्यात मिथुन राशीत जाईल, जो त्यांच्यावर एक नकारात्मक प्रभाव देणार आहे. कारण गुरु जेव्हा वृषभ राशीत आला तेव्हा त्यांना अचानक अनपेक्षित सत्ता गुरुने दिलेली आहे, अधिकार दिलेले आहे. गुरुने त्यांना भरपूर दिलं, पण गुरु जेव्हा मिथुन राशीत जाईल तेव्हा अधिकार आणि सत्ता निघून जाताना दिसत आहे. कारण गुरुने वृषभ राशीला अष्टक वर्गात सात बिंदू दिलेले आहेत आणि मिथुन राशीला फक्त आणि फक्त चार बिंदू दिलेले आहे. एकंदरीत मिथुन राशीचा गुरु आणि मीन राशीचा शनी हे दोन्ही त्यांना कुठेतरी नकारात्मक राहतील, हे आपण कुठेतरी त्यांच्या वैयक्तिक दृष्टीने बोलत आहोत. जेव्हा शनिदेव मेष राशीत जातील तेव्हा त्याचे शुभ प्रभाव त्यांना प्राप्त होतील. गुरुदेव जेव्हा सिंह राशीत जातील तेव्हा देखील त्यांना गुरुचे शुभ प्रभाव प्राप्त होतील. तोपर्यंत त्यांच्या आयुष्यात हा संघर्ष राहणार आहे, हे मात्र तेवढंच खरं आहे. राज्यातील प्रभावी नेत्याचा हा व्हिडिओ आपण पाहिला. आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. तसंच नवनवीन व्हिडिओ आणि सत्ता सुंदरी स्वयंवर नोव्हेंबर दोन हजार चोवीस या मालिकेतील पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.